श्री स्वामी समर्थ. उद्या आहे मौनी अमावस्या. 2026मधील रविवार 18 तारखेला मौनी अमावस्या आहे. हा दिवस पितृदोष शांतीसाठी अतिशय श्रेष्ठ मानला जातो. या दिवशी मौन, दान आणि पितृपूजा केल्याने पितर प्रसन्न होतात व पितृदोषाचा प्रभाव कमी होतो. तर मौनी अमावस्या 2026 रोजी पितृदोष नष्ट करण्याचे काही उपाय मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने पटकन सांगत आहे. पितृतर्पण अत्यंत महत्त्वाचा उपाय. सकाळी सूर्योदयाच्या वेळी किंवा दुपारी 12च्या आतमध्ये हा उपाय करायचा आहे. साहित्य: पाणी, काळे तीळ आणि साधं पाणी पण चालेल किंवा तुमच्याकडे दुसरं पाणी असेल गंगाजल वगैरे तरी पण चालेल. ते दक्षिण दिशेला तोंड करून उभे राहा. उजव्या हातातून पाणी सोडा, म्हणजे डाव्या हाताने उजव्या हातावरती पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी खाली सोडायचं आहे. पाणी काळे तीळ अर्पण करत म्हणायचं आहे आपल्याला 11 वेळा, ओम पितृदेवताभ्य नमः, ओम पितृदेवताभ्य नमः, ओम पितृदेवताभ्यो नमः असं 11 वेळा म्हणायचं आहे. पाणी अर्पण करताना आपल्या ज्ञात अज्ञात पितरांचे स्मरण करायचं आहे. म्हणजेच काय, जे आपल्याला माहीत आहेत आणि जे नाहीत अशा पितरांचे स्मरण करून हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर पिंडदान. घरच्या घरी साध्या पद्धतीने पिंडदान कशा पद्धतीने करता येईल, तर गहू पीठ, तीळ, थोडी साखर मिसळून 3 किंवा 5 पिंड तयार करा. पिंड म्हणजे काय, तर मुटके बनवायचे आहेत भाताचे, गव्हाचे, जे तुमच्याकडे आता कोणत्या पद्धतीचे बनवतात हे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे, शक्यतो भाताचे मुटके बनवले जातात 3 आणि ते पिंड म्हणून ठेवायचे आहे. त्याच्यामध्ये थोडं गव्हाचं पीठ काहीजण मिक्स करतात, तर काहीजण नुसतं तांदूळ हे शिजवलेले असतात आणि त्याचे 3 मुटके करून त्याला पिंड असं म्हणतो आपण. तर ते 3 पिंड ठेवले जातात आणि या पितरांचे नाव माहीत नसल्यास सर्व पितृ घेऊन अर्पण करा. तर नंतर ते पिंड कावळ्याला किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करा. कावळा पिंड स्वीकारल्यास पितृ प्रसन्नतेचे संकेत मानले जातात. दीपदान संध्याकाळी आवश्यक करा तुम्ही. सूर्यास्तानंतर तिळाच्या तेलाचा दिवा लावा, दक्षिण दिशेला ठेवा. मंत्र कोणता आहे, तर ओम दीपज्योती नमः पितृभ्य, ओम दीपज्योती नमः पितृभ्य, ओम दीपज्योती नमः पितृभ्य हा असा मंत्र आहे. हा उपाय पितृकृपा वाढवतो व घरातील अडथळे कमी करतो. पितृदोष शांतीसाठी काही दान. मौनी अमावस्येला दान फार फलदायी असते. काळे तीळ, उडीद डाळ, काळी चादर, कपडे आणि अन्नदान गरिबांना दान करताना म्हणावे, हे दान पितृशांतीस अर्पण, हे दान पितृशांतीस अर्पण, हे दान पितृशांतीस अर्पण.
तर आपण कोणत्या प्रकारचं दान करत आहोत त्यासाठी हे प्रत्येक मंत्र वेगवेगळे असतात. तर मौन व्रत शक्तिशाली उपाय. किमान सकाळी सूर्योदय ते दुपारी 12पर्यंत तुम्ही मौन पाळता आले, तुम्हाला शक्य झाले तर नक्की करा. मनात पितरांचे स्मरण करा. वाद, राग आणि नकारात्मक विचार टाळा. मौनामुळे मनशुद्धी व कर्मदोष शांती होते. पितृदोष निवारण काही मंत्र आहे. या दिवशी 108 वेळा जप करा तुम्हाला जमत असेल तर, आणि जर शक्य असेल तर नक्की तुम्ही हा 108 वेळा जप नक्की करा, त्यामुळे पितृदोष आपला निवारण होईल. तर ओम पितृदेवताभ्यो नमः स्वधा, ओम पितृदेवताभ्यो नमः स्वधा, ओम पितृदेवताभ्यो नमः स्वधा. रोज 11 दिवस केल्यास विशेष लाभ होतो. तुम्ही याचा अनुभव घेऊ शकता. या दिवशी काय टाळावे? मांसाहार, मद्यपान, शिवीगाळ, खोटे बोलणे, झाडं तोडणे, प्राण्यांना त्रास देणं, तर हे शक्यतो तुम्ही टाळा. विशेष लाभ काय होतो? तर पितृदोषाचा प्रभाव हा कमी होतो आणि विवाह, संतान, आर्थिक अडथळे दूर होतात. घरात शांती व समृद्धी वाढते. नकारात्मक ऊर्जा दूर होते. आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.